विटा येथे टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे दोन ऑक्टोबरला भूमिपूजन आहे आणि सुहास बाबर यांनी अशी माहिती लोकमतला दिलेली आहे. खानापूर आटपाडीसह विसापूर सर्कलमधील वंचित शेतीला पाणी देण्यासाठी विशेष मंजुरी मिळालेल्या टेंभू योजनेच्या सहावा अ व सहावा ब या दोन्ही टप्प्याचं भूमिपूजन दोन ऑक्टोबर रोजी विटा येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित राहणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. सुहास बाबर म्हणाले, दिवंगत आमदार अनिल बाबर हे टेंभू योजनेच्या पूर्ततेसाठी आपले आयुष्य जगले. खानापूर मतदारसंघातील एकही गाव टेंभूपासून वंचित राहू नये यासाठी त्यांनी योगदान दिलं. त्यांच्या आयुष्यातील शेवटची इच्छा ही टेंभू योजनेचा सहावा टप्पा पूर्ण करून वंचित गावांना पाणी देण्याची होती. या टप्प्याला मंजुरी देऊन ती इच्छा मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह मंत्रिमंडळानं पूर्ण केली. या सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता विटा येथील रेवानगर म्हणजेच सुळेवाडी येथे मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित राहणार आहेत. यावेळी विट्यात शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असल्याचं सुहास बाबर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. दिवंगत आमदार अनिल बाबर हे शेतकऱ्यांना टेंभूचं पाणी मिळावं यासाठी जगले. आता सहाव्या टप्प्याच्या माध्यमातून त्यांचं शेवटचं काम पूर्ण होत आहे. या योजनेची पूर्तता हेच अनिल भाऊंचं खरं स्मारक आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी विटा येथील मेळाव्यास उपस्थित राहावं असं आवाहन सुहास बाबर यांनी केले.